माझे पाय दुखतंय.
पाय दुख
मी मोबाईल बघतो ना.
मोबाईल बघूच आहे ना?
ना, माझे पाय दुखतंय.
मोबाईल बघून पाय दुखतात का काजीत जाऊन दुखतात पाय?
हो. काधीच.
काजी चल जाऊया काजीत.
नको, माझे पाय दुखतात.
पाय दुखतात?
हो, माक नको, माझे बूट आहे पायक.
चल ना, थोडेसे जाऊन येऊया, थोडे घेऊन येऊया.
नको, माझे पाय दुखतात.
चल रे, नाही दुखाचे, मग तेल लावूया संध्याकाळी.
ना, दुखतंय माझे.
ना दुखाचे, संध्याकाळी जाऊया ना, तेलू लावूया संध्याकाळी.
अवके येत तू माझे.
हां.
अवके तरी.
ना हावके येऊचे, पापा मारतले हावक्याक.
कोणाक?
हावक्याक.
कुठे?
हावके येयले तर.
कुय?
काजीत.
काजी?
हो, काजी हाडूक जाऊया.
हो.
तुझे पाय दुखतात?
हो.
कुठे दुखतात पाय?
माका रगत या.
रगात या.
हो, मी काजी तापती मम्मा देई.
काजीत आपटलं?
हो.
कोण कोण गेलेत काजीत?
मी दिदू काजी तापती, मी पण काजी तापती.
काजीत आपटलं?
हो.
अरे बापरे, मग आता?
मी माका बूट आहे रगत या.
भू झालो लगा तिला.
हो.
औषध लावूया.
हो.
काय लावूया औषध?
माका पप्पाने आयन आवत दाव.
हं. पप्पानी.
या बोली दोन दोन नक्तक बुडाया.
अरे बापरे, दोन दोन नकटाक बुजाया.
हं.
हो, कचा तो दीदी कुठे गेली?
दिदू शाळेत गेली, डॉक्टर आता ते तये गई, डॉक्टर माहीत आहे.
अ. कोणा?
दिदू.
कचाक?
आमतक आमतक माहीत आहे.
हा.
आम्हाला माहीत आहे.
तुम्हाला माहित आहे?
हो, डॉक्टर आम्हाला किती दिसते.
इंजेक्शन देत रे तुम्हाला?
हो.
कशाला?
मला दुखतंय.
दुखतंय तुझा?
हो, डॉक्टर इंगिती दिसते, मी डॉक्टरकडे जाऊन येतो. मग माका डॉक्टरकडे जाऊन येतो येऊ.
हां, नको जा आता, जायचं ना. हां, आता शाळेत जायचं. हां.
मग माका डॉक्टरकडे घेऊन जात, नंतर डॉक्टरकडे.
नंतर.
हो.
आता शाळेत जायचं.
नंतर डॉक्टरकडे जाऊया.
हां, चल.
नंतर.